बरेच शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही, रासायनिक म्हणजे कसं आहे, जे आपण तुम्ही देताय ते रासायनिक उपयोग नाही काय. शेतीचं पूर्ण सुपीकता कस निघून जातोय,
कस निघून जातो ते.
निघून जातोय.
काय राहत नाही, गांडूळ राहत नाहीत ना, तुमचं काय घटक आहे ते काय राहत नाही.
हां
त्याच्यामुळे जमीन अशी भुसभुशीतपणा राहायला पाहिजे, जेणेकरून आपण असं उकरलं तरी आलं पाहिजे.
साहेब, ते मुळी बघा बरं, मुळी बघा वरती.
आता हे मुळे बघा,
साहेब, ही ऊसाची मुळी ह्या हलक्या जमिनीत एवढ्या उंच वर कधी बघितली होती का हो?
हे बघा की. नाही नाही, आणि भुसभुशीतपणा किती आहे बघा की.
भुसभुशीत झालं पण मस्त.
आता ही बघा पांढरी मुळे पूर्ण अशी, ही काळपट तरी पडल्या, पण हे बघा
हो काय पांढरी धोट मुळी आहे अगदी. आणि किती झाड आहे हो साहेब?
जाळी बघा ना.
दाबना एवढी आहे की एक.
एवढी झाड साहेब कधी मुळी बघितली होती का हो तुम्ही?
ते बी एवढ्या हलक्या रानात म्हणजे असं.
नाही नाही नाही, आणि जमीन सुपीकपणा राहतो.
हो का, ही अजून अजून बी खाली भरपूर आहे.
कसं आहे, असं उकरलं तरी हे उकरून निघत होतं. पहिलं कसं उकरत नव्हतं,
हा,
वडा घेतोय, कॉम्पॅक्ट होऊन जातोय सगळं.
वडा घेत आहे रासायनिक कसं होतं, एकदम कठीण होतंय, एकदम सिमेंट गत,
जमीन साहेब ज्यावेळेला तुम्ही पाटपाणी देत होता त्यावेळेला जमीन कशी आहे, खोऱ्यानंतर तुटायचं कारण साहेब तुम्ही सहज आता हातानं बोटानं एका बोटानं करून दाखवा बरं.
खोऱ्यान तुटत नव्हते अजिबात नाही. आपण असं हे बघा, हे असं निघतंय तर ही आहे का?
एका बोटानं, हो काय, एका बोटानं सुद्धा तिचं माती पोकळ होती.
असं निघतंय
ही साहेब दोन बेसल डोस घातले तर एवढा बदल झाला.
भुसभुशीतपणा, बरोबर आहे.
जर ही सातत्यानं वापरत राहिलं तर शेतीमध्ये काय बदल हो, काय वाटतंय तुम्हाला?
अहो शंभरातनं आउटअपच होणार, शंभरातनं वर गेलं पाहिजे आवरेज वर.
100च्या वर ॲव्हरेज गेलं पाहिजे.
हो
साहेब, आधी 40, 45, 50 टन काढायला एवढे आटापेटा करायला लागायचा.
बरोबर आहे,
फक्त ह्या दोन बेसल डोसमध्ये आपल्याला डबल उत्पादन, हे जर शेतकऱ्यांना सांगितलं तर हे शेतकऱ्यांना पटेल का हो?
डबल उत्पादन पटत नाही. पण कसं आहे, तुम्ही प्रॅक्टिकल केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
बर.
सांगून कोणाचं ऐकायचं नाही.
हां
तुम्ही एक वेळ एका प्लॉटला वापरून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय येईल ते तुमचं तुम्ही बघायचं, दुसऱ्याला सांगायची सुद्धा गरज नाही.
हां.